भोकरदनकरांनी अनुभवला शेतकरी दरबार. कमलकिशोर जोगदंडे. भोकरदन शहर परिसरासह आजूबाजूच्या जवळजवळ 60 गावांमध्ये शासकीय बँकांच्या संबंधित समस्यांचा डोंगर उभा होता, ज्यामध्ये त्यांना होल्ड असणे, पीक कर्ज न देणे, पीक कर्जास टाळाटाळ करणे या प्रकारच्या अनेक समस्यांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत होता. त्या अनुषंगाने युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख यांच्या पुढाकाराने शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र, SBI, Maharashtra ग्रामीण बँक या तीनही बँकांना एकत्रित बोलून शेतकऱ्यांच्या समस्यांवर शेतकरी दरबार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँका आणि शेतकरी यामध्ये समन्वयाच्या अभावामुळे उभ्या राहणाऱ्या अनेक समस्यांचा निपटारा या माध्यमातून करण्यात आला. यातून शेतकऱ्यांचे अनेक वर्षांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यात आले. चौकट. महाराष्ट्र ग्रामीणला शेतकऱ्यांचा तिटकारा. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अधिकारी सोडून सर्व बँकेचे अधिकारी उपस्थित होते. सर्वाधिक समस्या असलेली बँक म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि नेमके याच बँकेचे अधिकारी अनुपस्थित राहिल्याने शेतकऱ्यांचा हिरमोड तर झालाच, परंतु मुद्दामून तर उपस्थित राहिले नसतील ना, असे प्रश्नही उपस्थितांच्या मनात आला. याबद्दल शेतकऱ्यांच्या समस्येची निगडीत चर्चेतून मार्ग निघालेला नसल्यामुळे आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा प्रश्न सोडवण्यात येईल, असे देशमुख यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख, तालुका अध्यक्ष त्रिंबकराव पाबळे, विधानसभा इंद्रजित देशमुख, अध्यक्ष महेश दसपुते, देण्याचे जुनेद शेख, रमेश जाधव, शालिकराम गावंडे, गणपत ढाले, अशोक सरोदे, किशोर गावंडे, दामू ठाले, शुभम राजपूत, शुभम देशमुख, मोठेबा जाधव यांच्यासह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज शेतकरी दरबार या कार्यक्रमाच्या निमित्तानं भोकरदन शहरातील 61 गावांना, भोकरदन शहर आणि परिसरातील 61 गावांना ज्या बँका संलग्न आहे, ज्या बँकांनी हे 61 गावं दत्तक घेतलेले, अशा तीनही बँकांना आपण इथं बोलावून घेतलं होतं. आपल्या विनंतीला मान देऊन त्या बँका इथं आल्या होत्या आणि शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या खात्याला होल्डच्या संदर्भात ज्या काही समस्या होत्या त्या समस्या शेतकऱ्यांनी मांडला आणि मला आनंद आहे की या सगळ्या समस्याचा निपटारा या माध्यमातून करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. युवक काँग्रेस म्हणून आणि शेतकऱ्यांसाठी धडपड करणारा एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून शेतकऱ्यांसाठी आम्ही हा एक प्रयत्न केला होता आणि यापुढे करत राहू. पीक पाण्यामुळं थोडा पेरणीचा काळ चालू असल्यामुळं काही shetkari या कार्यक्रमाला येऊ शकले नाही, पण केवळ टार्गेट नाही आहे किंवा वरून अजून आदेश आलेले नाही आहे किंवा कोणाचा तरी फोन आला म्हणून माझं काम अडलेलं आहे, असं ज्यांचे कामं आजही बँकांमध्ये अडलेले आहे, अशांनी जरूर आमच्याशी संपर्क साधावा. याच्यात SBIनं खूप उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे, महाराष्ट्र बँकेनंही बऱ्यापैकी काम त्यांचं आज झालेलं आहे, पण महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अधिकारी काही कारणं देऊन इथं आलेले नाही आणि सगळ्यात जास्त तक्रारी महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या होत्या. तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँकेवर लवकरच युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या समस्याच्या संदर्भात तिथं प्रश्न मांडणार आहोत. धन्यवाद.